आंब्याचं किंवा लिंबाचं लोणचं सर्वांच्या घरी बनवलं जातं. मात्र तुम्ही कधी मेथीच्या दाण्यांचं लोणचं बघितलंय का? मेथीचे दाणे हे आरोग्यासाठी अतिशय लाभदायक आहे. थंडीच्या दिवसामध्ये मेथीचे दाणे सेवन करण्याचे अनेक फायदे सांगितले गेलेत. विशेषतः तुम्हाला शुगर किंवा संधिवात आहे का? तर अशा रुग्णांसाठी मेथीचे दाणे खाण्याचा सल्ला दिला जातो. मात्र मेथीचे दाणे अतिशय कडू असल्यामुळे सहज खाणे शक्य होत नाही. त्यामुळे मेथीच्या दाण्याचं लोणचं हा एक उत्तम पर्याय आहे. लोणच्याच्या माध्यमातून मेथीचे दाणे खाल्ल्याने तुमच्या शरीरालाही फायदा होऊ शकतो. अगदी पाच मिनिटात तयार होणारं हे लोणचं आहे. जाणून घेऊयात मेथीचं लोणचं नेमकं बनवायचं कसं ते.
ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी मेथीचे लोणचे करायचे. ते हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये चालते. अर्धी वाटी मेथी घ्यायची, ती भिजत घालायची. त्याला मोड आली म्हणजे कपड्यावर चाळणी चाळणीत घालून पाणी सारून टाकायचं, कपड्यावर सुकवायची आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकाय तेल घ्यायचं. आपण लोणचं टाकतो तसं तेल घ्यायचं. लोणच्या तेलामध्ये थोडंसं तिखट मीठ चवीप्रमाणे आपलं टाकायचं. मेथी पा मोहरीची डाळ टाकायची आणि लिंबू पिळायचं आणि त्याच्यामध्ये मेथी मिक्स करायची आणि ते भरून ठेवून मग हिवाळ्या पावसाळ्यामध्ये खायचं. जास्त हे लोणचं जास्त दिवस टिकत नाही. एक महिन्याचं पंधरा दिवसाचं करायचं आहे. मेथीला मोड यायला जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे जास्त वेळ ठेवायची ती. आणि मेथीला मोड आल्यानंतर मेथी सुक चांगली सुकवून घ्यायची, त्याचं पाणी पूर्ण सुकवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ते लोणच्याचा मसाला तयार करून तो मसाला टाकायचा आहे. लोणचं शुगरसाठी, संधिवात ज्यांना आहे, हाडांचा त्रास आहे त्यांना खायला चांगले आहे हे लोणचं. चवीला चांगले लागते आणि आपल्या आजारासाठी चांगले आहे. मेथीचं लोणचं बनल बनवल्यानंतर त्यात कडू कडूपणा कमी व्हायसाठी जास्त लिंबू पिळलं तरी चालते. आपल्या आरोग्यासाठी लाभदायक आहे. मसा तेल थंड झाल्यावर तेल कमी जास्त आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे आणि तिखट मीठ पण आपल्या आवडीप्रमाणे टाकायचं आहे. आणि लिंबू लिंबू पिळून ठेव फ्रीजमध्ये ठेवायचे केल्या. लोणचं बनवाय लोणचं बनवायला काय मसाला वगैरे करायला काही जास्त वेळ लागत नाही. फक्त लोणचं मोड यायलाच वेळ लागते. त्याच्यामुळे आणि लोणचं बनवायला काहीच वेळ लागत नाही. द तीन ते पाच सहा पाच मिनटात लोणचं बनून जाते. थोडं ज्यांना सु ज्यांना शुगर आहे, संधिवाताचा त्रास आहे, वाताचा त्रास आहे, त्यांनी हे लोणचं खाणे आवश्यक आहे. तरी तुम्ही आवडत असेल तर हिवाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये हे लोणचं करून आवश्यक खा.
हे लोणचं एक महिन्याच्या वर राहू शकत नाही, खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्त बनवून ठेवू नये असा सल्ला देखील गृहिणी शालिनी अलोणे यांनी दिलाय. वीस ते तीस दिवस पुरेल एवढं अर्धी वाटी लोणचं करून ठेवण्यास हरकत नाही. पावसाळा आणि हिवाळ्यामध्ये हे लोणचं अनेक जण आवडीने खातात. तर तुम्हालाही संधिवात किंवा शुगरचा त्रास असेल तर थंडीच्या दिवसांमध्ये मेथीचं लोणचं खाणं अत्यंत लाभदायक असल्याचं सांगितलं जातं. या मेथीच्या लोणच्यामध्ये लिंबाचा रस ॲड केल्यामुळे मेथीच्या दाण्यांची कडवट चव लागत नाही.
मेथीच्या बिया नुसत्या खाणं शक्य होत नाही, कारण त्याची कडू चव सहज खाऊ शकत नाही. त्यामुळे या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हीही नक्कीच मेथीच्या दाण्यांचं लोणचं करून बघा.